2004ला आमदार, 2009ला खासदार आणि 2014लाही खासदार. शरद जोशी या शेतकरी नेत्याचा वारसा सांगत राजू शेट्टी यांनी शेतकरी संघटनेची बांधणी केली. आंदोलन आणि चळवळ उभी करत त्यांनी निवडणुकीच्या राजकारणात उडी घेतली आणि यशही मिळवलं. जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा असं करत राजू शेट्टी एक एक पायरी वर चढत होते. 10 वर्षांपूर्वीपर्यंत तर शेट्टी नावाचं वादळ हे पश्चिम महाराष्ट्रातील कारखानदारांना धडकी भरवत होतं, तर शेतकऱ्यांना आपल्यासाठी झगडणारा, रस्त्यावर उतरणारा, आंदोलन करणारा आणि केसेस अंगावर घेणारा नेता म्हणून आशेचा किरण वाटत होते. मात्र 2019 मध्ये शेट्टींचा पराभव झाला, पण तो जिव्हारी न लावता शेट्टी हे मैदानात राहिले. 5 वर्ष त्यांनी मतदारसंघाची मशागत केली. हिरव्या पिकाचं स्वप्न उराशी बाळगत राहिले. आता पाऊस येणार आणि शिवार फुलणार याच आशेवरती शेट्टी होते. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टी नावाचं वादळ हे मतदारसंघात पालापाचोळ्यासारखं उडून गेलं. 5 वर्ष जमिनीची मशागत करून थोडा सुद्धा पेर उगवला नाही. थोडीशी तरी उगवण अपेक्षित असताना सारच्या सारं रानच कोरडं राहिलं. तर नेमकी राजू शेट्टी यांच्या पराभवाची काय कारणं आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू होण्यापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी हातकणंगलेची जागा राजू शेट्टींना सोडायची आहे अशी तयारी केली होती. ही जागा शेट्टींना सोडायचीच म्हणून तिथं आघाडीकडून उमेदवाराची सुद्धा तयारी करण्यात आली नव्हती. तर धैर्यशील माने हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्याने त्यांच्याबद्दलची तिथं नाराजी तयार झाली आणि आघाडीची ताकद यामुळे शेट्टी हे एकतर्फी निवडणूक मारतील असं वातावरण या मतदारसंघात होतं आणि बोललं सुद्धा जाऊ लागलं. पण मागील निवडणुकीत आघाडीसोबत गेलो आणि पराभव झाला. त्यावेळी ज्यांच्या विरोधात आंदोलनं केली त्याच साखर कारखानदारांसोबत गेल्याने आपला पराभव झाल्याची भावना कार्यकर्त्यांची झाली होती. त्यातही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे आपलं काम करत नाहीत असा अनुभव राजू शेट्टींना 2019च्या निवडणुकीत आला होता. त्यामुळेच शेट्टी यांनी यावेळी एकला चलोरे ही भूमिका घेतली, पण हाच निर्णय त्यांच्यासाठी राजकीय आत्महत्या ठरला. गेल्या 5 वर्षांमध्ये राजू शेट्टी यांच्याकडे कार्यकर्ते शिल्लक राहिलेले नाहीयेत. 2014 ते 2019 अशी 5 वर्ष सत्तेच्या वळचणीला असल्याने त्यांच्या आंदोलनाची धार सुद्धा बोथट होती. त्यानंतरच्या काळात सदाभाऊ खोत आणि रविकांत तुपकर यांच्यासारखे नेते सुद्धा शेट्टींपासून दुरावले गेले. स्वबळावर लढण्यासारखी फौज आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे राहिलेली नाहीये. त्यामुळे आघाडीसोबत बोलवत असेल तर जाऊयात असा सल्ला संघटनेतील काही पदाधिकाऱ्यांनी शेट्टींना दिला होता. मात्र शेट्टी यांनी एकला चलोरे ही भूमिका घेतली आणि त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. गट, तट आणि पक्षातील अंडरकरंट त्यांना विजयाच्या स्पर्धेत सुद्धा आणू शकला नाही. अनेक गावांमध्ये कशीबशी 3 आकडी मतांची मजल त्यांना गाठता आली. राजू शेट्टी यांचा शिरोळ आणि वाळवा या तालुक्यांवर भरवसा होता. शिरोळमधील किमान 1,10,000 मतं आपल्याला मिळतील अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र स्वतःच्याच होम पिचवरती त्यांना मोठा फटका बसला. वाळव्यानेही अपेक्षित साथ त्यांना दिली नाही. पूर्णपणे बांधणी केलेला मतदारसंघ हा साबण हातातून निसटावा तसाच निसटून गेला.
या निवडणुकीत राजू शेट्टी यांचा तब्बल 3.75 लाखांहून अधिक मतांनी पराभव झालाय. पराभवापेक्षा हे अंतरच स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांच्या प्रचंड जिव्हारी लागले. जो उमेदवार विजयाच्या शर्यतीत होता तो इतक्या मतांनी कसा काय पराभूत होऊ शकतो हे कार्यकर्त्यांच्या अकलना पलीकडे गेले. पण इचलकरंजीत धैर्यशील माने आणि शाहूवाडीचे सरुडकर या दोन टोकांच्या उमेदवारांनी राजू शेट्टी यांना दोन्हीकडेही लीड घेऊ दिलेलं नाहीये. वाळवा आणि शिराळा या दोन्ही मतदारसंघांमध्ये सरुडकरांना आघाडी मिळाली, तर धैर्यशील माने यांना हातकणंगले, शिरोळ आणि इचलकरंजी या तिन्ही मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाली आहे. त्यामुळे राजू शेट्टी हे थेट तिसऱ्या क्रमांकावरती फेकले गेले. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही वेळेस मिळालेली स्वतःची मतं सुद्धा राजू शेट्टींना राखता आलेली नाहीयेत. आता राजकीय भवितव्याच्या दृष्टीने त्यांना नव्या त्वेषाने पुनर्बांधणी करावी लागेल आणि ते यातून पुनश्च हरिओम कसे करतात यावरच स्वाभिमानीचं आणि चळवळीचं भवितव्य अवलंबून असणारे हे मात्र नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय अपडेट्स या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.